नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललो आहेत आमच्या दुकानामध्ये, म्हणजे आमच्या कृषी केंद्रामध्ये. तिथं माल आलेला आहे, म्हणजे जे बियाणे खतं वगैरे असतं ते सामान आणलेलं आहे यांनी. तर हे बघा, सामान आणलेलं आहे बाहेर, आता ते ठेवणार आहेत आतमध्ये. हे बघा, ठेवणं चालू झालं. तर शचीचे बाबा, माझे पप्पा आणि माझे शेजारी घरासमोरचे काका आहेत, ते तिघांनी मिळून ते पोते लावणे लावले. आता तिथं एक एक कट्टे लावत आहेत तसे. तर याच्यामध्ये आम्ही सोयाबीनचा माल आणलेला आहे आता सध्या, तर तो लावणं चालू आहे. सोयाबीन, तूर, कपाशी असं वेगवेगळ्या व्हरायटीचे बियाणे आम्ही आणलेले आहेत. वेगवेगळ्या ब्रँडचे पण आहेत त्याच्यामध्ये. असे सर्व सर्व सोयाबीनच 4 ते 5 व्हरायटीचं आहे वेगवेगळं. असं सर्वच सर्व दुकानात भरलेलं आहे. आणि बाकी काही फवाराच्या औषधीसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये भरून ठेवलेले आहे. तर हे बघा, हे आहे आमचं दुकान, शची कृषी सेवा केंद्र. हे दुकान आम्ही माझ्या माहेरी म्हणजे कारंजा रमजानपूर इथं टाकलेलं आहे. तर तिथं मी असते आता दुकानामध्ये आणि हे शशीचे बाबा अधूनमधून येत असतात तिथं. तर दुकान मीच चालवते, मीच त्या दुकानाची ओनर आहे. बघा आमचं दुकान, सर्व माल आम्ही आता सध्या भरून ठेवलेला आहे. आणि आता गिऱ्हाईकी पण चालू झालेलं आहे, आता सीझनच चालू झालेला आहे समजा. आता एक दोन पाऊस पडला म्हणजे ची गर्दी खूप वाढते. तर आम्ही सध्या आता दुकान चालू ठेवत आहोत आणि अधूनमधून येणं जाणं चालू आहे आमचं घरी आणि तिकडे असं. हे बघा, शचीसुद्धा दुकानात येत असते. आणि आता कसं तिला सांभाळायला घरी आई वगैरे आहेत, तर ते आणि ती छोटी असल्याकारणाने आम्ही गावातच दुकान टाकलेलं आहे, कारण की तिला सांभाळायचा प्रॉब्लेम होतो. कारण मम्मी पप्पा आता आहेत घरी, पण त्यांची एक वेळा काय पाऊस पडला की कामं चालू झाले म्हणजे तिला सांभाळायचा प्रश्न पडेल, म्हणून तिला सवय झाली पाहिजे म्हणून मी थोडीफार दुकानात ठेवते, काही घरी ठेवते. आणि थोडी मोठी झाली की मग आता तर आहेच तिला सांभाळायला. आता तर आताच म्हणतात तिला माझ्यासोबत ठेवून जात जा, तू तू एकटीच जाते, करमत नाही त्यांना. दोघंजणं, तिची आजी पण आणि आप्पाजी पण रोज व्हिडिओ कॉलवर बोलत असतात तिच्यासोबत. आणि किती दिवस झाले, किती दिवस झाले, लवकर या घरी, लवकर या घरी, असं चालूच असतं त्यांचं. आणि तिला पण करमत नाही, मोबाईल घेऊन जो फिरते पूर्ण घरामध्ये फिरत राहते मोबाईल घेऊन आई आई करत. अशा प्रकारे आम्ही सध्या ॲडजस्टमेंट चालू आहे आमची, दुकान चालू करणं चालू आहे.
तेच नाही रे, ते झाड आहे
आणि आता बघू काय रिस्पॉन्स मिळतो शेतकऱ्यांचा. तर मग आज मंडळी, आज आपण बघणार आहोत kandyachibhaji कशी बनवायची, अस्सल खानदेशी kandyachibhaji.
सोयाबीनचं.
तर हे बघा, मम्मी कांदे चिरत आहे, लांब लांब कांदे चिरायचे. एका साईडला तिने गरम पाणी ठेवलेलं आहे आणि ही बघा कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये थोडंसं लसूण जिऱ्याची पेस्ट टाकायची. पेस्ट थोडीशी लालसर झाली की नंतर मग त्यामध्ये टाकायचं आहे कांदा. लांब लांब कापायचा म्हणजे दिसायला खूप छान दिसतो. आणि हे बघा, कांदा टाकून झालेला आहे. कांदा असं मस्त हलवून घ्यायचा तेलामध्ये थोडंसं, मग नंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट, थोडीशी हळद, लाल तिखट आपण आवडीनुसार टाकायचं, कारण कोणाला कमी कोणाला जास्त असं आवडतं. नंतर थोडासा मसाला आणि हे बघा असं चांगलं असं त्याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की नंतर त्याच्यावर ठेवायचं आहे झाकण. थोडंसं वाफ येऊ द्यायची. एक वाफ आली की मग परत त्याला हलवून घ्यायचं थोडंसं आणि मग त्याच्यामध्ये टाकणार आहे आता आपण पाणी. तर पाणीचं शिजलं पाहिजे तो थोडंसं, नाहीतर असा वास येतो किंवा कच्चा कच्चा लागतो म्हणून. तर हे बघा थोडंसं थोडंसं शिजू द्यायचं त्याला. आता पाणी टाकून टाकल्यानंतर त्याच्यात सर्वात शेवटी टाकणार आहे आता आपण मीठ. मीठ टाकून झालं, आता त्याच्यावर टाकणार आहोत थोडासा सांबार आणि मेन म्हणजे थोडीशी चिंच, म्हणजे असं आंबट आंबट त्याला चव येते. आणि आता त्याच्यावर ठेवणार आहे झाकण, शिजू देणार आहोत. आता हे जागा आता त्याचं पाणी थोडं आटत आलेलं आहे. आता त्याच्यामध्ये टाकणार आहेत गूळ. गूळ टाकून झाला की मिक्स करून घ्यायचं पूर्णपणे. छान असं मिक्स करून जे थोडंसं पाणी राहिलेलं आहे त्याच्यामध्ये ते पण, आणि मेन म्हणजे आता गुळाने पण पाणी सुटते, तर तेच पूर्ण असं आटू द्यायचं आणि नंतर मग गॅस बंद करून आपली kandyachibhaji तयार आहे. अस्सल खानदेशी आंबट आणि गोड अशी चविष्ट kandyachibhaji तयार. आणि हे बघा इकडे काय चालू आहे, करत आहे. हे आहे वेदू दीदी, माझ्या मोठ्या ताईची मुलगी. ती इथंच असते आईकडे, म्हणजे मामाची. शचीला डान्स शिकवते. टेंगे टेंगे दोघींचा डान्स चालू आहे मस्त. टेंगे टेंगे डान्स करत आहेत त्या दोघीजणी. दीदी शिकवत आहेत शचीला की शची शिकवत आहे दीदीला काय माहिती. तर मंडळी आजचा ब्लॉग इथंच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.